वर्ग दहावा मराठी पाठ बारावा भरतवाक्य या पद्यपाठाविषयी आज आपण अभ्यास करणार आहोत. भरतवाक्य या पद्य कवितेचे कवी आहेत मोरोपंत. त्यांचा परिचय आता आपण पाहूया. त्यांचा जन्म सतराशे एकोणतीस साली झाला होता आणि त्यांचा मृत्यू सतराशे चौऱ्याण्णव साली झाला होता. त्यांना पंडित कवी म्हणून ओळखले जात. काव्य, नाटक, व्याकरण, अलंकारादी शिकून न्याय व वेदांत यांचे अध्ययन त्यांनी केले होते. त्यांनी विपुल काव्यरचना केली आहे. दोनशे अडुसष्ट काव्यकृती त्यांच्या नावावर आहेत. त्यापैकी आर्याभारत, केकावली, मंत्रभागवत, मंत्ररामायण, श्रीकृष्ण विजय व हरिवंश या रचना प्रसिद्ध आहेत. त्यांनी संस्कृत काव्यरचनाही केली आहे. त्यांचे समग्र वाङ्मय कविवर्य मोरोपंतांचे समग्र ग्रंथ खंड एक ते बारा यामध्ये संग्रहित करण्यात आले आहे. मोरोपंतांनी या रचनेत सज्जन माणसांच्या सहवासाचे व सद्विचारांच्या श्रवणाचे महत्त्व याकडे लक्ष वेधले आहे. खोटा अभिमान बाळगू नये, भक्तिमार्गाकडे वळताना कोणत्याही मोहाला बळी पडू नये असे आवाहन केले आहे. सत्कर्मात व सज्जनांच्या सहवासात राहण्याची शिकवण या पद्यरचनेतून त्यांनी दिली आहे. प्रथम आपण या कवितेचे वाचन करूया. सुसंगती सदा घडो, सुजनवाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो, सदंघ्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो, वियोग घडता रडो, मन भवचरित्री झडो, न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो, न चित्त भजनी चळो, मती सुदग्ध मार्गी वळो, स्वतत्व हृदया कळो, दुराभिमान सारा गळो, पुन्हा न मन हे मळो, दुरित आत्मबोधे जळो, मुखी हरी वसो तुझी कुशल धाम नामावली, क्षणात पुरविल जय सकल कामना मावली, कृपा करीशी तू जगत्रय निवास दासावरी, तशी प्रगट हे निजाश्रित जना सदा सावरी.
भरतवाक्य या कवितेचा आपण अर्थ पाहूया. भरतवाक्य हे संस्कृत नाटकांमध्ये नाटकाच्या अंतिम भागात नाटकातील सर्व कलाकार एकत्र येऊन सादर करीत. नाटकाचे प्रणेता भरतमुनी यांना ती आदरांजली असे. तसेच नाटकातील प्रत्येक कलाकाराला त्यास जो संवाद दिलेला असे तोच पाठांतर करून बोलावा लागे. मात्र भरतवाक्य म्हणजे श्रोते, प्रेक्षक, लोक यांच्या कल्याणासाठी आशीर्वाद म्हणून गायले जात असे. सदरील कविता ही मोरोपंतांची केकावली आहे. केकावली म्हणजे मोराचा टाहो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. सुसंगत म्हणजे चांगल्या लोकांची, सज्जनांची संगत, ती मला सतत घडत राहावी. सज्जनांचे चांगले वाक्य, चांगले विचार मला सतत ऐकायला मिळू देत. कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो म्हणजेच माझ्या मनाला कोणताही डाग लागू देऊ नये, तसेच मला कोणताही विषय स्पर्शता कामा नये. सदंघ्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो, वियोग घडता रडो, मन भवचरित्री जडो. सदंघ्री म्हणजे सज्जनांचे पाय, कमळी म्हणजे कमळ फुलात, दडो म्हणजे लपून राहावे, मुरडिता म्हणजे मागे वळताना, हट्टाने म्हणजे हटाने, आडो म्हणजे अडकून राहावे, वियोग म्हणजे विरह. याचा अर्थ असा होतो की भुंगा जसा कमळामध्ये गुंतून पडतो, त्याला कोणताही वियोग झाला तर तो रडतो. कमळाच्या सुगंधाने तो एवढा धुंद झालेला असतो की तो तिथून माघारी फिरू शकत नाही. त्याच पद्धतीने जीवन आपण सज्जनांच्या संगतीमध्ये घातल्यावर जीवन सार्थकी झाल्याशिवाय राहणार नाही. आपले मन सतत भुंग्याप्रमाणे परमार्थात, भक्तिमार्गात, भवचरित्रात सतत गुंतून राहिले पाहिजे. भुंगा जसा कमळामध्ये गुंतून पडतो तसे आपणही या परमार्थामध्ये भक्तिमय होऊन राहिले पाहिजे. न निश्चय कधी ढळो, कुजन विघ्न बाधा टळो, न चित्त भजनी चळो, मती सदुग्ध मार्गी वळो. म्हणजेच आपल्या मनाने जो निश्चय केलेला आहे तो कधीही ढळता कामा नये. आपण जी एखादी गोष्ट करण्यासाठी पुढे सरसावतो त्यासाठी आपला निश्चय चांगल्या मार्गासाठी सतत आपण तेवत ठेवला पाहिजे. वाईट माणसाचे विघ्न टळून जाऊ दे, कोणाचेही कोणालाही अडचण येता कामा नये असा आपला निश्चय असला पाहिजे. चांगला विचार समाजासाठी उपयोगी असेल तर त्यातून मार्ग हा निघतच असतो. असते.
स्वतत्व हृदया कळो, दुराभिमान सारा गळो, पुन्हा न मन हे मळो, दुरित आत्मबोधे जळो. स्वतत्व म्हणजे स्वत्व, आत्मविश्वास. हृदयापासून म्हणजे हृदयाला. दुराभिमान म्हणजे खोटा अभिमान. गळो म्हणजे गळून गेला पाहिजे. पुन्हा न मन हे मळो म्हणजे पुन्हा हे मन मनी मलिन नाही झाले पाहिजे. दुरित म्हणजे वाईट कृत्य, वाईट गोष्टी. आत्मबोधे म्हणजे आत्मज्ञान. जळो म्हणजे जळून गेले पाहिजे. अशा रीतीने या ठिकाणी आपल्याला मोरोपंत म्हणतात की खोटा अभिमान कधीही टिकत नाही. आपले सत्व हे टिकून ठेवले पाहिजे, जपले पाहिजे. मुखी हरी वसो तुझी कुशल धाम नामावली, क्षणात पुरविलजी सकल कामना माऊली. मुखी म्हणजे तोंडात, मुखात. हरी म्हणजे देवाचे नामस्मरण. वसो म्हणजे वसू दे. सकल म्हणजे सर्व, अवघे. कामना म्हणजे इच्छा, आकांक्षा. आपल्या मुखामध्ये भगवंताचे नाम सतत येत राहिले पाहिजे. माझे हे शरीर आहे ते माझ्या नामाने पवित्र झाले पाहिजे, पावन झाले पाहिजे. भगवंताच्या नामाशिवाय आपल्याला या संसारातून तरून जाण्यासाठी दुसरा कोणताही मार्ग नाही. म्हणून मला ह्या संसारात राहून परमार्थ साधला पाहिजे. कृपा करीशी तू जगत्त्रय निवास दासावरी, तशी प्रगट हे निजाश्रित जना सदा सावरी. कृपा म्हणजे आशीर्वाद, करीशी म्हणजे कर, जगत्त्रय निवास दासावरी म्हणजे तिन्ही जगात स्वर्ग, मृत्यू, पाताळ राहणारे दास. प्रगट म्हणजे दिसणे, प्रत्यक्ष. निजाश्रित जना म्हणजे तुझ्या अपराधाची, आश्रयाची असल्याची गरज असणारी भक्त. सावरी म्हणजे आधार द्यावा, सांभाळावा. हे भगवंता, हे ईश्वरा, तू आता कृपा कर या दासावर. तिन्ही जगात राहणारे स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तीन ठिकाणी असणाऱ्या भक्तावर कृपा करत असतो. तुला शरण आलेल्या, तुझ्या आधार घेणाऱ्या, जे निश निराश्रित आहेत, ते तुझी भक्ती करायला आले आहेत, तुला शरण आले आहेत, अशा सर्व भक्तावर तुझा आशीर्वाद राहू दे. त्यांच्यावर कृपा कर आणि त्यांना या भवसागरातून बाहेर काढण्यासाठी मदत कर. तुझी कृपादृष्टी त्यांच्यावर सतत राहू दे. अशा प्रकारे भरतवाक्य या कवितेचा आपण अभ्यास केला. धन्यवाद.